नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे विधिमंडळाच्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनासाठी नागपुरात दाखल झाले. त्यांनी विधान भवनात दाखल झाल्यानंतर पहिली भेट दोन हजार एकोणावीस नंतर कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घेतली भेट. या भेटीनं राजकीय वर्तुळात सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. अशातच आता त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील नाराज नेत्याबाबत सूचक विधान केले आहेत. उद्धव ठाकरे यांनी नागपुरात मीडियाशी संवाद साधला. ते म्हणाले, मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेले नेत्यांचे निरोप येत असून सुधारले तर पुढे बघू, असं विधान ठाकरेंनी केले आहे. त्यामुळे ते अशा नाराज नेत्यांना गळाला लावून पुन्हा एकदा शिंदेना अडचणीत आणण्याचा मोठा डाव टाकणार आहे, अशी जोरदार चर्चा चालू आहे. शिवसेनेतील बंडानंतर बंडखोरांसाठी मातोश्रीचे दरवाजे बंद म्हणजे बंद अशी भूमिका घेतलेल्या उद्धव ठाकरेंनी आता नरमाईचा सूर आवळल्याची चर्चा आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेले नेते संपर्कात आहे या प्रश्नाला उत्तर देताना ठाकरे म्हणाले, नाराज नेत्यांचे फोन येत आहेत, पण त्यांना आता कळतंय ते कसे आहेत आणि कोण बरोबर आहेत. पण अनुभवासारखा गुरु नसतो, तो अनुभवाचा गुरु त्यांना मिळाला आहे. त्यांच्यातून त्यांना शिकवण मिळू द्या, मग बघू, असे ठाकरे यांनी स्पष्ट केले. तसेच दोन हजार एकोणीसला अनुभव हा गुरु मला मिळाला आहे, आता यांना गुरु मिळत आहे, असेही ठाकरे यांनी सांगितले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.